कार्यकर्त्यांनी परस्परांचे पोस्टर फाडले. राणे लंकेंच्या कार्यकर्त्यांनी पोस्टर फाडल्याचा काशीनाथ दाते यांनी आरोप केला आहे. पायाखालची वाळू सरकल्यामुळे अशी कृती केली जात असल्याची टीका त्यांनी केली आहे. तर काशीनाथ दातेंच्या कार्यकर्त्यांनी आमचे पोस्टर फाडले असं राणे लंकेंनी आरोप केला.
निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा भ्याडपणा दाखवणं हे खऱ्या अर्थानं ज्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याची खऱ्या अर्थानं चिन्ह आहेत. परंतु तरी देखील मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना नम्रपणे आवाहन करतो की त्यांनी फाडले म्हणून आपण त्यांचे फाडायचे ही भूमिका काही घेऊ नका. कार्यकर्ते कुणी भीक घालणार नाही. तुम्ही कितीही बोर्ड फाडा, पोस्टर फाडा, पण मतदार आमच्या बरोबर आहे. मतदार 100% तुम्हाला या मतदानाच्या कृतीतून दाखवून देणार आहे.
त्याच्यावर आपल्याला काही आक्षेप घ्यायचा नाही, कारण कोणी कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत बसून आपले शांततेत लढाई जिंकायचे आहे. थोडे दिवस राहिले तर सर्वांनी शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आपल्याला लढाई जिंकायची आणि कोणीही कार्यकर्त्यांना मी सगळ्यांना आवाहन करते, आपण त्यावर काही आक्षेप घ्यायचा नाही. बऱ्याचशा ठिकाणी पारनेर तालुक्यात आमच्या कुरुंद असन, नगर तालुक्यातील देरगाव असन, पळशी असन, सोबलेवाडी असन, पारनेर या ठिकाणी बॅनर फाडण्यात आलेले आहेत.